नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप Breaking News सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुश खबर. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. समोरच्या बातम्या बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. अमळनेर अमळनेरमधून ही बातमी येत आहे. दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टीचे अनुदान देण्याची मागणी वंचित नुकतेच तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी निवेदनामध्ये तातडीने न्याय देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. समोरची बातमी येत आहे अकोल्यामधून. ई के वाय सी बाकी तीन पॉईंट तेवीस लाख लाभार्थ्यांची मागविले आहे अहवाला मुदत संपली. जिल्ह्यामध्ये नऊ पॉईंट सत्याहत्तर लाख रेशन कार्डधारक लाभार्थ्यांनी केली आहे के वाय सी. समोरची बातमी येत आहे खामगावमधून. वन्य प्राण्यांचा हल्ला झाल्यास शेतकऱ्यांना शासन देणार आहे पंचवीस लाखांचे आर्थिक सहाय्य. वन प्राणी नुकसान नुकसान भरपाई योजनेअंतर्गत सात लाख पन्नास हजारांची सरकारकडून मदत देण्याची देण्यात येत आहे. दुर्दैवाने वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसास पंचवीस लाखांचे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. समोरची बातमी येत आहे बुलढाण्यामधून. पीक विम्याचे तीनशे एकोणावीस कोटींची नुकसान भरपाई कधी मिळणार? जिल्ह्यातील अडीच लाख शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत. नुकसान भरपाईचे त्वरित वाटप करण्याची मागणी झाली दिलेली आहे. रेशन धान्य विक्री केल्यास शिधापत्रिका रद्द होणार आणि मोफत शिधा तीन महिन्यांचा साठा जून, जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यांचे धान्य एकत्रित वाटप लाभार्थ्यांना विनामूल्य तांदूळ, गहू मिळणार आहे. या जिल्ह्यातील त्रेचाळीस मंडळामध्ये बावीस मिलीमीटर पाऊस बरसला. दिनांक एक व दोन जुलै रोजी बहुतांश भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस झाला. जिल्ह्यातील त्रेचाळीस मंडळामध्ये दोन दिवसांचा बारा पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. नुकसानग्रस्त भागातील पंचनामे तात्काळ करा. वाशिम जिल्ह्यामधील दिनांक